आतापर्यंत खुरपिले, अंधार पडलाय, निघाले घरी आता. काय करू नाही का खुरपून, कारण सकाळी उशीर होते यायला. म्हणलं चला आता उशिरा का.
बरंचसं झालं आहे खुरपायचं उशिरा येऊन पण.
दुपारून आलते तरी तरी बरंच खुरपिते, कारण एक एक असं बारकाला गवत आहे ना, मोठ्याला असं सणसण उरकत आणि लसूण आलं तर लयच उशीर लागतो. आता किती दिवस जाते काय माहिती खुरपण, मला तर टेन्शन आले. बाया भेटत का नाही, एक तर बायाबरोबर थांबावं बी लागतं त्याच्यामुळं. लसूण असा आलाय म्हणजे दिसतोय आणि खुरपीला तर बघा असं दिसतंय. इथे एवढं खुरपायचं म्हणजे बघा चालूच आहे, एवढं झाले. आणि आता एवढं गवत निघले की दाट एकदम मोठा मोठा बघा इतकं गवत झाले असं हे मोठे मोठे आहे का. लसूण कमी दिसतोय, एवढं गवत दिसायला लागलंय, कारण इतकं झालंय. आणि ह्यात ही मोहरी उगली बघा, असली इतकी दाट उगली विचारू नका, इतकं गवत झाले हे. हे काय तर अजून इकडं म्हणजे तीन वाप येतं, पण ह्यात तर लयच झाले की उगायलाच जागा नाही. जसं काय असं वाटतं मेथी उगली, इतकं दाट दिसायला लागले. तर एवढं गवत उगले हे आणि हे इतकं खुरपाय झाले. आता हे नेऊन टाकायचे, म्हणजे आता वासरं बांधतात ना बारकाले, तर त्यांना नेऊन टाकायचं. नाही तर हे वाप आम्ही तेव्हा लिंबापासून तर एवढा खुरपीत आणला बघा, असं तर तिथपर्यंत न्यायला एकटीनेच, कारण गवत जास्त उरकत नाही आणि बारीक आहे, असं बारीक इचूनच घ्यावं लागतंय. इचून घेतलं तरच मग हे होतं ना, मरतं बी आणि हे होतं, त्याच्यामुळं इचूनच घेतलंय सर आता. तरी एवढी पाटीगच भरली हो काही. आता हे वासराला टाकून येते, बारकाले वासरं तर खाते ना, कारण असं पण वायाला जाणार आहे, बारीक आहे तेव्हा सुकतं लगेच ते, त्याच्यामुळं ना त्यांना वासराला देते टाकून, म्हणे त्यांच्या तरी मुखात जाईन असं व्हायला जाण्यापेक्षा. तरी बघा इतकं दाट आहे, आता कसं उरकायचं तर उरकू, कारण लई दाट उगले बाई, हे असं उगायला आला जागा नाही की किती उगावं म्हणून. हे बघा असलं उगले हे, इतकं बारीक पण लई आहे. हे काय असं दाट हलवा पण लागतं आणि इचून पण घ्यावं लागतं, आता लगेच हे मोठाला होतंय आणि हे बी होतंय ना गवत बी आहे. एक पाटी म्हणजे एवढी गवताची, तर म्हणलं चला वासरा टाकायला आले, तर आता बघू वासरं खातात का नाही, कारण टाकायला तर आले घेऊन आता. उली उली खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही नाही खाल्लं, पण असं बघू, कारण बारकाले छोटे छोटे खाते ना वाटतं, मग काय माहिती आता. गवत पण कवळं रस आहे, म्हणजे वासरायचं खूप गवत आहे, जेवढे वासरं बारीक आहेत तेवढं गवत पण बारीक आहे. हे तीन वासरं आहेत आमचे, तिथे एक बांधले, तिकडे एक आहे, नाही तर माझ्यापाशी एक आहे. बघा गावरान कारोडे, म्हणजे गावरान आहे, म्हणजे आम्हाला असं लागत ना गोमतारामुळे ते आणलेली आम्ही. आणि गावरान आहे. आणि हे आमचे दोन बैल. आणि तुला खायचं गवत अडकून नाही घेतलं तू वरी चल, वरी इकडं चल पटकन चल ना, तुला आणले खायला, धर हळूची वरी. तर तुला एवढं तर एवढं गवत टाकते, बारीक बारीक खाता मस्त खायला लागलं. बघा ह्यांच्या तरी मुखात गेलं का नाही. तर हे बघा वासरं टाकले गवत खायला चालू केलं मस्त. तर हे खाते होय, खातो ना मस्त खायला लागलं ते बघा, असं टाकायला चालेल. अयो असं बारकलं तिघं पण खाते, तर ती नाही खात, तिला कुत्री कडू झारी. तर मी तिच्या खालती त्याला टाकते आणून. तिला आई तर पाहिजे शेलकं चांगलं गवत लागत तिला, असलं खराब सराब नाही जमत, बारीक निरीक अशी तुडी ती काचा काचा. हा पण बिचारा खायला लागला फुकून फुकून, म्हणजे बैल बघा ना बिचारी खाते तर. होय खातो ना, होय रे.
ते कारवडे ती काय खायना बघा. आता ते बाजूला ठेवले ते आता असं साईडचं साईडचं गवत खाते मोठ्याला, पण ते बी खायला लागलं. मला वाटलं त्याला हिरवं गवत आहे पलीकडे बांधाचं खाते पलीकडे म्हणजे लावलेलं, त्याच्यामुळे ते खायचं नाही, पण खातोय. मग हिच्या पुढचं उचलून ह्याला टाकते, खाऊ दे बिचारा तर खाय ना सर. हे काय खाय ना शेल केले तर असं गोळा करून हात नेते आता इकडं खायला तरी बिचारा. तर हे बघा असं चालू आहे ह्यांचा कार्यक्रम. हाय खातो खातं गे बिचारा, बघून बघून खाते, फुकून फुकून. हो का हे खाते दोघं बी चांगले. तर ही लय रांड कडू ही काडी असं शेलक शेलक नाही जमत आहे का नाही ग. निघाला पण गवत. तर आता चालले म्हणलं अजून एखादी पाटी एक पाच जरी लागलं तर तेवढंच, कारण गवतच तेवढं दाट झाले ना, खुरपिल्याशिवाय तर पर्यायच नाही. आता खुरपावं तर लागणारच आहे. ते बोर आहे बघा. हां कोणा कोणाला आवडतं तर गावरान बोर. एक तर पहिलं किडकच निघला बाबा, आणि गिडकी का काय कोण बोरलंय पण नसते किडकी. वरती पाडू. वा लय भारी बोरं पडतात वरून. तर हे बोर मस्त बोर आहेत खायला. किडकीच आहे बाई ही बोर पण. ही फक्त माझे शेतकरीच घेऊ शकतात, कारण ताजे बोर असे तोडून खायचे म्हणजे शेतकरीच खाऊ शकतात. कारण इकायला आलेले बोरं पार म्हणजे कितीतरी जागेवर थांबत थांबत आलेले असतात ना, तसं नाही. शेतकऱ्याला कसं म्हणजे ताजे बोरं तोडायचे आणि ताजेच खायचे. ते बघा जसं आवडेल तसं तोडूनच खायला. तर हे बोरं असे बोरं आलेत मस्त एकदम गोड गोड. तर या खायला धरा बोरं. हे रोपण लय गोड लागते खायला एकदम. ते खायला का लय पिकलेलं असलं का किडकं निघायला लागलं, पण लय गोड आहे ही बोर. वरीला इथं हे तरी बोरच आहे इथं, खाली थोडी कमीच इथं. पण ही माझ्या फक्त शेतकरीच घेऊ शकतो, कारण कष्ट पण करू शकतो आणि ताजं ताजं खाऊ शकतो फक्त शेतकरी. तर हे बघा इतके छान बोर आहेत. आणि वरी तर बघा दिसत असेल तुम्हाला, इथून नाही दिसत, इथून दिसते ना. तर तकरी बोर म्हणजे असे एकदम लाल झाली छान म्हणजे अशा. मी तर आता खायला चालू आहे, कारण मला ते नाही आवडत बोर बाई.
लसणामध्ये किती गवत झाले आणि अंधार पण पडायला लागला, तरी आता मम्मी काय येण्याच गेली. अंधार पडायला लागला तरी पण अजून खुरपीतीच आहे बघा, अजून गवत तर खूपच आलेलं आहे असं.
अरे शेतकऱ्याच्या माणसाला अंधार सुंदर नाही म्हणा लागत, रातचं पण कामं करावं लागते, सकाळी पण आणि संध्याकाळी पण तितकंच करावं लागतं. तुला पडला अंधार लगेच खुरपायचं नाही का, तुझं खुरपू लागावं काय करा म्हणून अंधार पडला म्हणून सांगायला लागला होय.
लसूण पण लय मोठा ना, लसूण पण लय मोठा ना तिकडे, किती मोठा आहे ह्यो?
मस्त लय मोठ्या बाया भेटतात का रिक्षा लावायला परवडत का बघ ना, तो रिक्षाला जाते भाडं 1200 रुपये, 300 रुपये बाईला हजेरी जाते. कसं परवडायचे त्याच्यामुळे आता जेवण केला का बाई पार येते 10-11 वाजता, किती होते खुरपायचं. त्याच्यामुळे आता काय करा, तांदळाची भाजी तर लई छान आहे बघ ना तू, मोठे मोठे मोडे संध्याकाळी होईल भाजी करायला आपल्याला लई भारी लागते. तुला आवडते ना?
हो.
मग आपण आज मी उपटून तुला म्हणून नाही.
तर बघा गवत पण खूप आहे, असं खूप दाट गवत आलं आहे असं सगळं.
दाट अरे उरका नाही किती.
पाणी दिलं का नाही? पाणी दिलं ना वाटतं त्याला.
पाणी दिलंय ना, त्याच्यामुळे तर हे दाट उगलंय. नाही नाही सगळं असं बारीक निरीक किती दाट आहे हे बघ ना. इथून घेतलं तरच येतंय, नाहीतर काय आहे? आणि तितक्या जागा तर निबर डकच आहे, एवढ्या जागात खुरपीच येत नाही इकडं तरी.
खुरपीला निघतंय सगळं गवत असे.
आता मग इकडे उरकत वाफा बघ, तेवढ्या जागातच लय कडक. ओल्याने जरा उरकत.
हो.
काय करा नाही खुरपून अंधार पडा तरी उशीर झाला तरी एक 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 उपटावं लागते. जरा बारकेपणी खुरपीला असं कसं खुरपून हल्लं असतं का जमलं असतं असं दाट. आता तसं काय जमाना, कारण खुरपील्याशिवाय पर्यायच नाही आता दाट. तरी असं गवत निघत आहे बघा ना, एक पाटे असं मस्त खाल्लं वासा आणि कवळकच गवत होतं.
गवत मग लगेच निघत ना खुरपून.
खुरपून निघत, पण रवले ना आता पाण्यामुळे हे काय दाट झाले नुसतं असं नाही का, उरकत बी नाही लई. तुमचं खुरपू लागला असतं तर नुसतं झालं थोडं थोडं.
आहे मित्रांनो, आता झाला आहे तर आता अंधार पडला आहे तर चालला होता आम्ही आता.
झाला नाही, लय मोठा राहिला खुरपायचा, पण त्यामुळे म्हणलं चला आता.
तर चालला होता घरी, पण आता उशीर पण झाला आहे बराचसा.
उशीर झाला, आता अंधार दिसेना. तर बघा अंधार पडला तरी शेतकऱ्याला कामं करावं लागते, कारण पर्यायच नाही. लवकर म्हणजे उशिरा पण होतो ना यायला, मला फार 2-2:30 वाजते तर. त्याच्यामुळे म्हणलं आता अंधार पडला तरी खुरपी जोर दिसते तर खुरपीले. आणि आता शाळू दिवस आहे तर 5:30 5:45 आता अंधार किती पडायला लागलाय, त्याच्यामुळं काम बी होत नाही लई. सकाळी काम होतं तर सकाळी घरचं काम, शाळेत जायचं आणि तिथून यायचं, त्यातच जातो दिवस, त्याच्यामुळं काम बी होत नाही ना. मग आता दुपारून जेवढं होईल तेवढंच करावं लागते, कारण शाळू दिवस आहे त्याच्यामुळे जास्त काम बी होत नाही, काहीच होत नाही. आता तर अंधार किती पडाय बघा, घरी जाऊस तर निघल्यापासूनच अंधार पडाय असं वाट, म्हणजे तिथून निघलं तेव्हाच हे होतं ना, आता तर दिसेना इतका अंधार पडलाय. तरी बघा शेतकऱ्याची अशी अवस्था असते, कारण शेतात काम केल्याशिवाय पर्यायच नाही. आणि नाही खुरपिलं तर त्यात गवत किती बी यायला लागले त्याला, आणि तणनाशक जर मारावं तर लसूण लगेच त्यात मरतो, त्याच्यामुळे मारता पण येत नाही. आणि लसणाचं काम कसं लय हे राहतं, हळूहळू खुरपावं लागतो, असं फास्ट खुरपून बी जमतच नाही. तर आज काय नाही म्हणजे थोडंच झालं आहे खुरपायचं, आता उद्या काय होईल थोडंफार जेवढं होईल तेवढं आता, कारण काय आहे, बाया जरी लावल्या तर बायाला द्यायला पैसे पण लगेच लागतात रोख, सगळ्याच अडचणी असतात, कारण एकच नाही बाया भेटल्या त्यांच्याबरोबर खुरपायला पण माणूस लागतच ना सोबती. सकाळपासूनच मला वेळ नसतो, सकाळून दुपारून असतो. मी पण अंगणवाडीत आहे ना, त्याच्यामुळे दुपारून मी येते, सकाळून येऊ शकत नाही. मग दुपारून बायापर्यंत म्हणजे कोण नसतं, आणि आता शाळा दिवस आहे भुरकून निघून जातं, त्याच्यामुळे बाया बी नाही लावल्या आणि काहीच नाही लावल्या. तरी बघा चालली.
तर चालला आहोत, काही दिसत पण नाही आता, अंधार पण पडलेला आहे खूप आता. तर मग
आतापर्यंत खुरपिले, अंधार पडलाय, निघाले घरी आता. काय करू नाही बा खुरपून, कारण सकाळी उशीर होते यायला. म्हणलं चला आता उशिरा का
बरंचसं झालं आहे खुरपायचं उशिरा येऊन पण.
दुपारून आलते तरी तरी बरंच खुरपिले, कारण एक एक असं बारकाला गवत आहे ना, मोठ्याला असं कसं उरकत आणि लसूण आलं तर लयच उशीर लागतो. आता किती दिवस जाते काय माहिती खुरपण, मला तर टेन्शन आलं. बाया भेटत का नाही, एक तर बायाबरोबर थांबावं बी लागतं त्याच्यामुळं.
लसूण असा आलाय म्हणजे दिसतोय आणि खुरपीला तर बघा असं दिसतंय. इथे एवढं खुरपायचं म्हणजे बघा चालूच आहे. एवढं झाले आणि आता एवढं गवत निघलंय की दाट एकदम मोठा मोठा बघा इतकं गवत झाले असं हे मोठे मोठे आहे का. लसूण कमी दिसतोय, एवढं गवत दिसायला लागलंय कारण इतकं झालंय. आणि ह्यात ही मोहरी उगली बघा असली इतकी दाट उगली की विचारू नका, इतकं गवत झाले हे. हे काय तर अजून इकडं म्हणजे तीन वाप येतं पण ह्यात तर लयच झालंय की उगायला जागा नाही. जसं का असं वाटतंय मी ती उगली इतकं डाळ दिसायला लागले. तर एवढं गवत उगले हे आणि हे इतकं खुरपाय झाले. आता हे नेऊन टाकायचंय म्हणजे आता वासरं बांधतात ना बारकाले, तर त्यांना नेऊन टाकायचं नाही. तर हे वाप आम्ही तेव्हा लिंबापासून तर एवढा खुरपीत आणला बघा असं तर तिथपर्यंत न्यायला एकटीनेच, कारण गवत जास्त उरकत नाही आणि बारीक आहे, असं बारीक इचूनच घ्यावं लागतंय. इचून घेतलं तरच मग हे होतं ना, मरतं बी आणि हे होतं, त्याच्यामुळं इचूनच घेतलंय सर आता. तर एवढी पाटीगच भरली हो काही. आता हे वासराला टाकून येते बारकाले, वासरं तर खाते ना, कारण असं पण वायाला जाणार आहे, बारीक आहे तेव्हा सुकतं लगेच ते, त्याच्यामुळं ना त्यांना वासराला देते टाकून म्हणे, त्यांच्या तरी मुखात जाईन असं व्हायला जाण्यापेक्षा. तरी बघ इतकं दाट आहे, आता कसं उरकायचं तर उरकू, कारण लई दाट उगले बाई. हे असं उगायला ह्याला जागा नाही की किती उगावं म्हणून. हे बघा असलं उगले हे, इतकं बारीक पण लई आहे. हे काय असं दाट हलवा पण लागतं आणि इचून पण घ्यावं लागतं, आता लगेच हे मोठ्याला होतंय आणि हे बी होतंय ना गवत बी आहे. एक पाठी म्हणजे एवढी गवताची. तर म्हणलं चला वासराला टाकायला आले, तर आता बघू वासरं खातात का नाही, कारण टाकायला तर आले घेऊन. आता उली उली खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही नाही खाल्लं, पण असं बघू, कारण बारकाले छोटे छोटे खाते ना वाटतं, मग काय माहिती. आता गवत पण कवळं रस आहे, म्हणजे वासरायचं खूप गवत आहे, जेवढे वासरं बारीक आहेत तेवढे गवत पण बारीक आहेत. हे तीन वासरं आहेत आमचे, तिथे एक बांधले, तिकडे काय नाही तर माझ्यापाशी एक आहे बघा गावरान कारोडे, म्हणजे गावरान आहे म्हणजे आम्हाला असं लागत ना गोमतारामुळे ते आणलेली आहे आम्ही, आणि गावरान आहे. आणि हे आमचे दोन बैल. आणि तुला खायचं गवत अडकून नाही घेतलं तू वरी चल, वरी इकडं चल पटकन चल ना, तुला आणले खायला, धर हळूची वरी तर तुला एवढं तर गवत टाकी ते बारीक बारीक खाता मस्त खायला लागलं बघा, ह्यांच्या तरी मुखात गेलं का नाही. तर हे बघा वासरं टाकले गवत खायला चालू केलं मस्त. तर हे खाते होय, खातो ना मस्त खायला लागलं ते बघा, असं टाकायला चालेल. अयो असं बारकलं तिघं पण खाते, तर ती नाही खात, तिला कुत्री कडू झारी. तर मी तिच्या खालचं त्याला टाकते आणून. तिला आई तर पाहिजे शेलकं चांगलं गवत लागत तिला, असलं खराब सराब नाही जमत, बारीक मिरीक अशी तुडी ती काचा काचा. हा पण बिचारा खायला लागला फुकून फुकून, म्हणजे बैल बघा ना बिचारी खाते तर. होय खातो ना होय रे. ते कारवडे ती काय खायना बघा, आता ते बाजूला ठेवले ते आता असं साईडचं साईडचं गवत खाती मोठ्याला, पण ते बी खायला लागलं. मला वाटलं त्याला हिरवं गवत आहे पलीकडे बांधायचं खातोय, पलीकडे म्हणजे लावलेलं, त्याच्यामुळे तो खायचा नाही, पण खातोय. मग हिच्या पुढचं उचलून ह्याला टाकते, खाऊ दे बिचारा तर खाईन उलसक. हे काय खायना शेल केले तर असं गोळा करून हात नाही ते आता इकडं खायला तरी बिचारा.
तर हे बघा, असं चालू आहे ह्यांचा कार्यक्रम. होय, खातो खातं ग बिचारा, बघून बघून खाते, फुकून फुकून. हो का, हे खाते दोघं बी चांगले. तर ही लय रांड कडू ही काडी. हे असं शेलक शेलक नाही जमत आहे का नाही ग? निघाला पण गवत. तर आता चालले म्हणलं अजून एखादी पाटी एक पाच जरी लागली तर तेवढंच, कारण गवतच तेवढं दाट झाले ना, खुरपिल्याशिवाय तर पर्यायच नाही. आता खुरपावं तर लागणारच आहे. ते बोर आहे बघा. हां, कोणा कोणाला आवडतं तर गावरान बोर. एक तर पहिलं किडकच निघला बाबा, किडकी का काय कोण बोरलंय, पण नसते किडकी. वरचे पाडू. वा, लय भारी बोरं पडतात वरून. तर हे बोर मस्त बोर आहेत खायला. किडकीच आहे बाई ही बोर पण. ही फक्त माझे शेतकरीच घेऊ शकतात, कारण ताजे बोर असे तोडून खायचं म्हणजे शेतकरीच खाऊ शकतात. कारण इकायला आलेले बोरं पार म्हणजे कितीतरी जागेवर थांबत थांबत आलेले असतात ना, तसं नाही शेतकऱ्याला कसं म्हणजे ताजे बोरं तोडायचे आणि ताजेच खायचे. ते बघा, जसं आवडेल तसं तोडूनच खायला. तर हे बोरं असे बोरं आलेत मस्त एकदम गोड गोड. तर या खायला, धरा बोरं. हे रोपण लय गोड लागते खायला एकदम. ते खायला का हं. लय पिकलेलं असं काय किडकं निघायला लागले, पण लय गोड आहे ही बोर. वरीला इथं हे तरी बोरच आले तर खाली थोडी कमीच येतं, पण ही माझ्या फक्त शेतकरीच घेऊ शकतो, कारण कष्ट पण करू शकतो आणि ताजं ताजं खाऊ शकतो फक्त शेतकरी. तर हे बघा, इतके छान बोर आलेत. आणि वरी तर बघा दिसत असेल तुम्हाला, इथून नाही दिसत, इथून दिसते ना. तर त्या बोरं म्हणजे असे एकदम लाल झाली छान, म्हणजे असं. मी तर आता खायला चालू आहे, कारण मला ते नाही आवडत बोर बाई.
लसणामध्ये किती गवत झाले आणि अंधार पण पडायला लागला, तरी आता मम्मी काय येण्याच गेली. अंधार पडायला लागला तरी पण अजून खुरपीतीच आहे बघा. अजून गवत तर खूपच आलेलं आहे असं.
अरे शेतकऱ्याच्या माणसाला अंधार सुंदर नाही म्हणा लागत. रातचं पण कामं करावं लागते, सकाळी पण आणि संध्याकाळी पण तितकंच करावं लागतं. तुला पडला अंधार लगेच खुरपायचं नाही कळत तुझं, खुरपू लागावं काय करा म्हणून अंधार पडला म्हणून सांगायला लागला होय.
लसूण पण लय मोठा ना, लसूण पण लय मोठा ना तिकडे, किती मोठा आहे ह्यो?
आता बसलंय मोठ्या बाया भेटतात का? रिक्षा लावायला परवडत का? बघ ना तू, रिक्षाला जाते भाडं 1200 रुपये, 300 रुपये बाईला हजेरी होते. कसं परवडायचे? त्याच्यामुळे आता जेवण केला का बाई पार येते 10-11 वाजता, किती होते खुरपायचं. त्याच्यामुळे आता काय करा, तांदळाची भाजी तर लय छान आहे बघ ना तू, मोठे मोठे मोडे संध्याकाळी होईल भाजी करायला आपल्याला लय भारी लागते. तुला आवडते ना?
हो.
मग आपण आज नेऊ उपटून इतकं लांबून नाही होत.
तर बघा, गवत पण खूप आहे असं, खूप दाट गवत आलं आहे असं सगळे.
दाट अरे उरका नाही किती.
पाणी दिले का नाही? पाणी दिलं ना वाटतं त्याला.
पाणी दिले ना, त्याच्यामुळे तर हे दाट उगलंय. नाही नाही, सगळं असं बारीक निरीक किती दाट आहे हे बघ ना. असं इथून घेतलं तरच येतंय, नाहीतर काय आहे? आणि तितक्या जागा तर निबर डकच आहे, एवढ्या जागात खुरपीच येत नाही इकडे तरी.
खुरपीला निघतंय सगळं गवत असे.
आता मग इकडे उरकत वाफा बघ, तेवढ्या जागातच लय कडक. ओल्यान जरा उरकत.
हो.
काय करा, नाही खुरपून अंधार पडा तरी उशीर झाला तरी एक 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 उपटावं लागते. जरा बारकेपणी खुरपीला असं कसं खुरपून हल्लं असतं का जमलं असतं असं दाट. आता तसं काय जमाना, कारण खुरपील्याशिवाय पर्यायच नाही आता दाट. तरी असं गवत निघत आहे बघा ना, एक पाटी असं मस्त खाल्लं वासा आणि कवळकच गवत होतं.
गवत मग लगेच निघत ना खुरपून.
खुरपून निघत, पण रवले ना आता पाण्यामुळे, हे काय दाट झाले नुसतं असं नाही का? उरकत बी नाही लई. तुमचं खुरपू लागला असतं तर नुसतं झालं थोडं थोडं.
काय मित्रांनो, आता झाला आहे तर आता अंधार पडला आहे तर चालला होता आम्ही आता.
झाला नाही, लय मोठा राहिला खुरपायचा, पण त्यामुळे म्हणलं चला आता.
तर चालला होता घरी, पण आता उशीर पण झाला आहे बराचसा.
उशीर झाला, आता अंधार दिसेना. तर बघा, अंधार पडला तरी शेतकऱ्याला कामं करावं लागतात, कारण पर्यायच नाही. लवकर म्हणजे उशिरा पण होतो ना यायला मला फार 2-2.5 वाजते तर. त्याच्यामुळे म्हणलं आता अंधार पडला तरी खुरपी जोर दिसते तर खुरपीले. आणि आता शाळू दिवस आहे तर 5:30 5:45 आता अंधार किती पडायला लागलाय, त्याच्यामुळं काम बी होत नाही लई. सकाळी काम होतं तर सकाळी घरचं काम, शाळेत जायचं, मग तिथून यायचं, त्यातच जातो दिवस. त्याच्यामुळं काम बी होत नाही ना. मग आता दुपारून जेवढं होईल तेवढंच करावं लागते, कारण शाळू दिवस आहे, त्याच्यामुळे जास्त काम बी होत नाही, काहीच होत नाही. आता तर अंधार किती पडाय बघा, घरी जाऊस तर निघल्यापासूनच अंधार पडाय असं वाट, म्हणजे तिथून निघलं तेव्हाच हे होतं ना. आता तर दिसत नाहीत का अंधार पडलाय. तरी बघा शेतकऱ्याची अशी अवस्था असते, कारण शेतात काम केल्याशिवाय पर्यायच नाही. आणि नाही खुरपीलं तर त्यात गवत किती बी यायला लागले त्याला, आणि तणनाशक जर मारावं तर लसूण लगेच त्यात मरतो, त्याच्यामुळे मारता पण येत नाही. आणि लसणाचं काम कसं लय हे राहतं, हळूहळू खुरपावं लागतो, असं फास्ट खुरपून बी जमतच नाही. तर आज काय नाही, म्हणजे थोडंच झालं आहे खुरपायचं. आता उद्या काय होईल थोडंफार जेवढं होईल तेवढं आता, कारण काय आहे, बाया जरी लावल्या तर बायाला द्यायला पैसे पण लगेच लागतात रोख. सगळ्याच अडचणी असतात, कारण एकच नाही बाया भेटल्या त्यांच्याबरोबर खुरपायला पण माणूस लागतच ना सोबती. सकाळपासूनच मला वेळ नसतो, सकाळून दुपारून असतो. मी पण अंगणवाडीत आहे ना, त्याच्यामुळे दुपारून मी येते, सकाळून येऊ शकत नाही. मग दुपारून बायापर्यंत म्हणजे कोण नसतं. आणि आता शाळा दिवस आहे, भुरकून निघून जातं, त्याच्यामुळे बाया बी नाही लावल्या आणि काहीच नाही लावल्या. तर बघा चालली.
तर चालला आहोत, काही दिसत पण नाही आता, अंधार पण पडलेला आहे खूप आता.